नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील सगळ्यात जास्त चर्चेत असलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग. अर्जुन आणि सायलीची प्रेमकहाणी अनेकांना आवडते. नुकतंच या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला. या प्रोमोमध्ये आजीने अर्जुन आणि प्रियाचं लग्न करण्याचा निर्णय घेतल्याचं पाहायला मिळत आहे. स्टार प्रवाहावर नुकतंच ठरलं तर मग मालिकेचा नवीन प्रोमो पाहायला मिळाला. या प्रोमोने सगळ्यांनाच धक्का बसला आहे. आजीच्या निर्णयाचे काय परिणाम होणार याची चर्चा पाहायला मिळत आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सायली अर्जुनला मलमपट्टी करत असते तेव्हा तो तिला धीर देतो. एक दिवस घरचे सगळे तुम्हाला घरी परत बोलवतील, सर्वांचं मन जिंकून तुम्ही पुन्हा एकदा घरी याल. तर घरी आल्यावर जेवायला बसल्यावर आजी अर्जुनसमोर त्याचं आणि तन्वीचं लग्न करणार असल्याचं जाहीर करते. आता झालं गेलं विसरून जाऊया आणि आपण सगळे पुढचा विचार करूया. तुझा आणि तन्वीचा लग्नाचा निर्णय मी घेतलाय असं पूर्णाजी जाहीर करते. हे ऐकल्यावर अर्जुनला धक्काच बसतो. मालिकेच्या आधीच्या भागात पाहायला मिळते की घरच्यांचा विरोध पत्करून अर्जुन सायलीला भेटायला जातो. प्रियाला हे आवडत नसल्यामुळे संधी साधून पत्रकार परिषदेचा व्हिडिओ सुभेदार कुटुंबाला दाखवते. तसेच अर्जुन आजकाल रोज चाळीत जात असल्यामुळे घराचं नाव खराब होईल अशी भीती ती सगळ्यांना दाखवते. यामुळे आजी असा निर्णय घेते. मालिकेचा हा प्रोमो पाहून सगळ्यांनाच धक्का बसलाय. अनेकांनी कमेंट करत मालिकेचं हे कथानक थांबवावं असं म्हटलं आहे. त्या कल्पनाची आईची माया आटली का? सायलीचे सगळे चांगले गुण एका झटक्यात विसरली का? तन्वी प्रिय झाली, अशा कमेंट करत एकाने मालिकेच्या लेखकावर टीका केली आहे. अर्जुन आणि सायली पुन्हा एकत्र येतील का? प्रियाचा खोटेपणा उघडकीस येईल का? हे सगळं जाणून घेण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग.